एका डॉक्टरांनी त्यांच्या एका महिला रुग्णाचा अनुभव सांगितला. त्या रुग्णाचं पोट रोज सकाळी जड असायचं. शौचालयात जाऊन आल्यानंतरही पोटात काहीतरी शिल्लक राहिलंय असं तिला वाटायचं. चेहऱ्यावर पुरळ आले होते, मूड नेहमी खराब असायचा, पचनक्रिया मंदावली होती आणि तिला सतत थकवा जाणवत होता. जेव्हा ती महिला त्या डॉक्टरांकडे आली तेव्हा त्यांनी तिला फक्त एक सोपा उपाय करायला सांगितला. रात्री झोपण्यापूर्वी फक्त 4 पाने खा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे केवळ 7 दिवसानंतर त्या महिलेने स्वतः सांगितलं की डॉक्टर, आता माझं शरीर आतून स्वच्छ झाल्यासारखं वाटतंय. सकाळी उठता क्षणी पोट अगदी हलकं होतंय आणि त्वचा देखील चमकदार झाली आहे. शरीरात इतकी ऊर्जा जाणवते जणू काही माझं संपूर्ण शरीर हे नव्याने सुरू झालंय. आणि हे जाणून घ्या की ही काही जादू नाही किंवा जादू तर नव्हती, हा निसर्गाचा एक साधा नियम होता जो त्या डॉक्टरांनी तिला सुचवला होता. तर जर तुम्हालाही वाटत असेल की तुमचं पोट, यकृत आणि आतडी सकाळपर्यंत पूर्णपणे स्वच्छ व्हावीत, तर रात्री ही 4 पाने खाण्याची सवय लावा. होय, फक्त 4 पाने जी तुमच्या शरीरात जाऊन संपूर्ण शरीर डिटॉक्स करतात, कोणत्याही औषधाशिवाय, उपवासाशिवाय किंवा कोणत्याही दुष्परिणामाशिवाय. आजकाल प्रत्येकाला शरीरात हे डिटॉक्स करायचं आहे. कोणी ग्रीन ज्यूस पित आहे, कोणी सप्लिमेंट घेत आहे, तर कोणी इंटरमिटंट फास्टिंग करत आहे. पण एक गोष्ट सांगा, जोपर्यंत पोटात जुना कचरा, गॅस, टॉक्सिन्स आणि न पचलेलं अन्न पडून राहील तोपर्यंत कोणताही उपाय हा काम करेल का? तर याचं उत्तर आहे अजिबात नाही. आणि यामुळेच सर्व काही करूनही लोक म्हणतात की पोट हे रोज साफ होत नाही. त्यांचं पोट हे नेहमी ताट आणि फुगलेलं वाटतं, त्वचा निस्तेज दिसते, चेहऱ्यावरील पुरळ जात नाही आणि सकाळी उठता क्षणी शरीरात हे ऊर्जा पूर्णपणे कमी वाटते. या सर्व समस्यांचं मूळ कारण काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? पोटात साचलेली घाण. जोपर्यंत तुमची आतडी, पोट आणि यकृत व्यवस्थित स्वच्छ होत नाही तोपर्यंत तुम्ही कितीही पैसा खर्च करा, काहीही करा, तुम्हाला अनपेक्षित किंवा जे अपेक्षित परिणाम आहेत ते कधीच मिळत नाही. पण चांगली बातमी ही आहे की याचं समाधान कोणत्याही महागडं उत्पादनात नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरातच आहे. या 4 पानांच्या स्वरूपात ते लपलेलं आहे, ज्याबद्दल आता माहिती दिली जाईल. तर ही 4 पाने कोणती आहेत, ती कशी घ्यायची आहे, ती घेतल्याने शरीरात नेमकं काय घडतं आणि कोणत्या समस्येसाठी कोणतं पान आपल्यासाठी सर्वोत्तम असेल. तुम्हाला बद्धकोष्ठ असेल, पोट दुखणे असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल किंवा फॅटी लिव्हरची समस्या असो किंवा तुम्हाला फक्त शरीर डिटॉक्स करायचं असो, या सर्वावर सविस्तर माहिती तुम्हाला इथे मिळेल.
पण एक विनंती आहे की ही माहिती अर्धवट सोडू नका, संपूर्ण वाचा, कारण जर तुम्हाला कोणतंही एक पान चुकीच्या वेळी घेतलं किंवा चुकीच्या पद्धतीनं वापरलं तर त्याचा परिणाम हा योग्य मिळणार नाही किंवा कदाचित त्याचं नुकसानसुद्धा होऊ शकतं. तर चला शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. चला तर मग पहिल्या पानाच्या माहितीला सुरुवात करूया, जे सर्वात शक्तिशाली आहे आणि एकाच वापरात सकाळपर्यंत तुमचं पोट हे पूर्णपणे साफ करतं. त्या पानाचं नाव आहे सना. सना, होय, सनाची पानं. पहिलं पान आहे सना, ज्याला अनेक जण सोनामुखी म्हणून ओळखतात. या यादीतील सर्वात प्रभावी पान आहे. जर तुम्हाला रोज पोट साफ करण्याचा त्रास होत असेल किंवा सतत पोट जड वाटत असेल तर सना तुमच्यासाठी एक नैसर्गिक आणि शक्तिशाली उपाय आहे. हे तुमच्या आतड्यातील स्नायूंच्या उत्तेजित करतं, ज्यामुळे आतड्यांची हालचाल हे वाढायला लागते आणि आतड्यात जमा झालेली जुनी व चिकटलेली घाण बाहेर फेकली जाते. आता याला वापरण्याची पद्धत बघा, अतिशय सोपी आहे. अर्धा चमचा सना पावडरमध्ये थोडे काळे मीठ मिसळवा. ते 1 कप कोमट पाण्यासोबत रात्री झोपण्यापूर्वी घ्या. बघा, हा इतका प्रभावी उपाय आहे की तुम्हाला कितीही जुनी बद्धकोष्ठ असली तरी ती केवळ 6 ते 10 तासात तुमचं पोट पूर्णपणे साफ होईल. हे पाणी अशा लोकांसाठी सर्वोत्तम आहे ज्यांना तीव्र बद्धकोष्ठतेचा त्रास असतो, शौच खूप कठीण होतं, पोटात जुना कचरा साचला आहे आणि इतर कोणत्याही उपायाचा फायदा होत नाही. एक म्हण आहे, with great power comes great responsibility, म्हणजे मोठ्या शक्तीसोबत मोठी जबाबदारीही येते. त्यामुळे या शक्तिशाली उपायाचा वापरही जबाबदारीने करायला हवा. लक्षात ठेवा, सणाचा वापर रोज करायचा नाही, त्याची सवय लागू शकते आणि म्हणून आठवड्यातून फक्त 1 ते 2 वेळा याचा वापर करावा. त्यानंतरचं दुसरं पान आहे ते म्हणजे कडू निंबाचे पान. दुसरं पान हे कडुनिंबाची पाने आहेत. हे पोटात लपलेले विषारी घटक जसं टॉक्सिन्स असो, जीवाणू आणि जंत मारून पोट स्वच्छ करतं. जर तुम्हाला पोटात वारंवार संसर्ग होत असेल, तोंडात फोड येत असतील, चेहऱ्यावर पुरळ असेल किंवा अन्नातून विषबाधा झाल्यासारखी लक्षणं दिसत असतील तर कडुनिंबाची पाने तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. आता याला सुद्धा वापरण्याची एक पद्धत असते, एक योग्य पद्धत आहे, ते जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. रात्री कडुनिंबाची ताजी 4 ते 5 पाने तुम्हाला चावून खावी आणि त्यावर पाणी प्यायचं आहे किंवा कडुनिंबांचा कॅप्सूल्स घ्याव्या. डॉक्टरांच्या मते जर तुम्ही कडुनिंबाची पाने चावून खाल्ली तर तेच सर्वोत्तम पर्याय आहे, पण ती चावतील किंवा चवीला अतिशय कडू लागू शकतात, त्यामुळे अनेक जण ती खाण्यास खूप जास्त किंवा चावण्यास म्हणजे लक्ष नाही देत. तरीही डॉक्टरांचं म्हणणं आहे की जर तुम्ही थोडी सवय लावली तर कडुनिंब सेवन करण्याचा हा सर्वात प्रभावी मार्ग आहे आणि यामुळे तुम्हाला याचे खूप जास्त चांगले फायदे मिळतात.
सोबत ज्या व्यक्तींना त्वचेच्या समस्या आहेत, जेवणानंतर पोटात जडपणा जाणवतो किंवा ज्यांच्या पचन संस्थेमध्ये संसर्ग राहतो, अशा लोकांसाठी मोसमी डॉक्टिक्स म्हणून कडुनिंबाची पाने घेणे हा एक उत्तम पर्याय आहे आणि हा पर्याय त्यांच्यासाठी फायद्याचा सुद्धा असू शकतो. तिसरं पान आहे ते म्हणजे कढीपत्ता. तिसरं पान हे कढीपत्ता आहे. कढीपत्ता तुमचं यकृत सक्रिय करतो, ज्यामुळे पित्ताचा स्राव आहे तो वाढतो आणि तुमचं अन्न वेगाने पचतं. याशिवाय हे पान तुमच्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासही मदत करतो. म्हणजे जर तुम्हाला फॅटी लिव्हरचा त्रास असेल किंवा पोटाच्या आसपास खूप जास्त तुम्हाला चरबी आली असेल तर कढीपत्ता ती कमी करतो. याला वापरण्याची पद्धत आहे, सकाळी किंवा रात्री 10 ते 12 ताजी कढीपत्त्याची पाने तुम्हाला चावून खावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला पाणी प्यावं लागेल किंवा 1 चमचा कढीपत्ता पावडर रात्री झोपताना तुम्हाला गरम पाण्यासोबत घ्यावं लागेल. हा उपाय त्या लोकांसाठी सर्वोत्तम आहे ज्यांना फॅटी लिव्हर किंवा पचनाची समस्या आहे, गॅस किंवा जडपणा जाणवतो किंवा ज्यांच्या पोटात खराबीमुळे केस गळतीचा त्रास होतो. एवढंच नाही तर याचे अनेक फायदेसुद्धा आहेत. त्यानंतर आता जरासाही उशीर न करता चौथ्या पानाकडे बघूया. ते म्हणजे आपण बऱ्याचदा खातो आणि वापरण्यात असते ते म्हणजे पुदिना. चौथं आणि शेवटचं पान आहे पुदिना. जर तुम्ही जेवणानंतर पोटात जडपणा वाटत असेल, पोट फुगत असेल, पोटात जास्त गॅस जमा होत असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर रात्री पुदिना घेणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर. पुदिन्यामध्ये मेथॉल असते जे तुमच्या पचन संस्थेच्या स्नायूंना आराम देतं, हे पचनक्रिया सुरळीत करतं आणि आतड्यामधील उष्णता शांत करतं. त्यामुळे हे पान IBS, पोट फुगणे आणि हायपर ॲसिडिटीमध्ये खूप प्रभावी असतं. आता यालासुद्धा वापरण्याची एक पद्धत आहे. 8 ते 10 ताजी पुदिन्याची पाने तुम्हाला थोडी ठेचून घ्यायची आहे आणि 1 कप गरम पाण्यात टाकून 5 मिनिटे साफ होऊ द्या आणि त्यानंतर त्याची जे वाफ येऊ द्या. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी हा तुम्हाला चहासारखा प्यायचा आहे. ही पाने त्यांच्यासाठी सर्वात उत्तम आहेत ज्यांना ॲसिडिटी किंवा त्याच्या पोटामध्ये जे ॲसिडिटीचा भरपूर त्रास असतो, ज्यांना वारंवार गॅस, पोट फुगण्याची समस्या होते किंवा ज्यांच्या रात्रीच्या जेवणानंतर पोट जड वाटते आणि झोप येत नाही. पुदिना एक नैसर्गिक ॲसिडेंट आहे, त्यामध्ये खूप जास्त चांगला आहे. पोटात थंडावा देतो, गॅस बाहेर काढतो आणि झोपण्यापूर्वी तुमच्या पचनसंस्थेला आराम देऊन चांगली झोप लागण्यासही मदत करतो. मित्रांनो, ही होती ती 4 पाने जी रात्रभर तुमच्या शरीरात शांतपणे काम करतात आणि सकाळपर्यंत तुम्हाला ताजेतवाने करतात. डॉक्टरांच्या मते जर तुम्हाला प्रामुख्याने बद्धकोष्ठता असेल तर सना घ्या. जर तुम्हाला टॉक्सिन्स आणि पुराळींची समस्या असेल तर कडुनिंब घ्या. कडुनिंब हे भरपूर फायद्यासोबत असतं. शेवटी जर तुम्हाला पचनक्रिया मंद असेल किंवा तुमचं जर फॅटी लिव्हर असेल आणि तुम्हाला ते फॅटी लिव्हर कमी करायचं असेल तर कढीपत्ता घ्या.
आणि जर पोट फुगणे, गॅस किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर सर्वात सोपा आणि उपयुक्त म्हणजे पुदिना घ्या. आता तुम्हाला तुम्ही ठरवायचं आहे की तुमच्या समस्यानुसार कोणते पान वापरायचे आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये 100% विचारू शकता. आणि नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब.